Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात? अपेक्षा करते तुम्ही सगळे छान, मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे फ्रायडे आणि आज परीला स्कूलमध्ये ट्रेडिशनल ड्रेस घालून जायचं होतं, कारण तिच्या स्कूलमध्ये आज दिवाळी सेलिब्रेशन होतं आणि उद्यापासून तिला सुट्ट्या लागतील. आणि वेदूच्या स्कूलमध्ये कालच दिवाळी सेलिब्रेशन झालं आणि त्याला आजपासून सुट्ट्या लागल्या आहेत. तर इथं परीचा टिफिन पॅक केला आणि वॉटर बॉटलही भरून दिली. आता तिचा थोडासा मेकअप करायचा आहे, सिम्पल असं करायचं आहे. जास्त मेकअप मी करत नाही तिचा आणि मला जमतही नाही जास्त मेकअप करायला, म्हणून इथं थोडासा आय शॅडो वगैरे, आयलायनर आणि लिपस्टिक वगैरे लावून देते. तर बघा इथं सगळ्यांनी छान छान असं ट्रेडिशनल ड्रेस घातले होते. तर परीला सोडून आले आणि आज परीला टिफिनमध्ये मटकीची भाजी आणि चपाती दिली होती. तर मी नाश्त्यासाठी वेगळं काही बनवत नाही, चपाती भाजीच आम्ही पण नाश्त्यासाठी खातो. सुट्टी दिवशीच आमच्या घरात फक्त नाश्त्यासाठी वेगळं काही बनतं. तर त्यानंतर मी नाश्ता वगैरे करून घेतला. तर इथं चहा आणि भाजी चपातीच नाश्त्यामध्ये खाल्ली. तर इथं बघा वेदू आज सकाळी लवकर उठला होता, कारण त्याला सुट्टी होती आणि स्कूल जेव्हा असते तेव्हा तो उठतच नाही, त्याला नऊलाही बळच उठावं लागतं, त्याची दहाला स्कूल असते तर. पण आज सकाळी उठून अभ्यास करत बसलाय.
यांना ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे त्यांचं टिफिन वगैरे भरून दिलं आणि ते ऑफिसला गेले. त्यानंतर मी सर्व कामं पटपट आवरली, कारण मला आज चकली करायची होती. तर हे भाजणीचं पीठ मी भाजणी करून पीठ दळून आणलं आहे. तर त्यातलं एक ग्लास पीठ मी घेत चाळून घेतलं. तर भाजणी कशी करायची हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर एक ग्लास पिठासाठी इथं मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. तर तुम्ही पातेलं किंवा कढईमध्ये ते पाणी टाकून घ्यायचं, गॅस चालू करायचा आणि ते पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद टाकून घ्यायचं, आपल्याला जसं पाहिजे तसं. मी इथं अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे, ही कलरसाठी तिखट आहे त्यामुळे मी थोडंसं टाकलं नाही. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि आपलं घरचं लाल तिखटही टाकलं आहे थोडंसं. आपल्या चवीनुसार तुम्ही तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं टाकू शकता. आणि त्यामध्ये तुम्ही दोन चमचे तेल टाकून घ्यायचं, पोहे खाण्याच्या चमच्याने. जेवढं ग्लास पीठ असेल त्याच्या दुप्पट तुम्ही तेल टाकायचं. इथं तिळही मी टाकून घेतले आहे, बरेच टाकायचे तीळ आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला जर जास्त चकली करायची असेल तर त्याचंही प्रमाण सांगते. तर इथं बघा, पीठ जर तुम्ही सात ग्लास भरलं तर तुम्ही सहा ग्लासच पाणी टाकायचं आणि त्यातलंही एक ग्लास पाणी काढून ठेवायचं आणि नंतर जसं लागेल तसं तुम्ही मळताना ते वापर करू शकता त्याचा. तर इथं बघा, मी आता ते पीठ त्यामध्ये टाकून घेतलं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ते मिक्स केल्यानंतर असं एकदम छान होतं आणि नंतर ते झाकून ठेवायचं. तर बघा, इथं प्रमाण तुम्हाला व्यवस्थित जर समजलं असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर एवढं लक्षात ठेवायचं की जेवढं पीठ आहे तर ते त्याच्यात दुप्पट तुम्ही म्हणजे एक ग्लास जर पीठ असेल तर दोन चमचे तुम्ही तेल टाकायचं, हे लक्षात ठेवायचं. पीठ छान मिक्स करून झाल्यानंतर ते असं हातात घेऊन बघायचं तर त्याचा गोळा होतो. आता इथं बघा, ते अर्धा ते एक तास तुम्हाला ते झाकून ठेवावं लागतं आणि त्यानंतर मग ते मळून घ्यायचं व्यवस्थित. इथं बघा कसं असा गोळा होतो याचा. मी हे पीठ एक तास भिजू दिलं होतं. त्यानंतर मी छान असं मळून घेतलं. त्याला जास्त मळावं लागतं, नाहीतर मग चकलीच्या तेलामध्ये टाकल्यानंतर तुकडे पडतात. त्यामुळे छान मळून घ्यायचं. आणि याला तुम्ही काय म्हणता, चकलीचा साचा किंवा शेवगा, कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडे याला शेवगा म्हणतात. तर याला आतून सगळं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये पिठाचा गोळा करून टाकायचा आणि नंतर चकली करून घ्यायची. तर इथं त्या ताटालाही तेल लावून घ्यायचं. तर मी विसरले होते ताटाला तेल लावायला. तर इथं बघा, चकली करून घेते. चकली करताना त्याला दोन्ही बाजू अशा दाबून घ्यायच्या, त्यामुळे मग ती तेलामध्ये अशी सुटत नाही, लूज पडत नाही चकली. तर अशा आपल्याला पाहिजे तसं छोट्या मोठ्या शेपमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. त्यानंतर हे चकली तळताना जर खरी तळतानाच त्याची परीक्षा असते असं म्हणायचं. तेल एकदम असं कडक करायचं असतं तर चकली तळताना कमी गॅस करायचाच नाही सगळ्या चकल्या तळून होईपर्यंत. बघा, इथं मी एकदम कडक तेल केलेलं आहे आणि गॅसही फुल आहे.
तर आता मी सगळ्या चकल्या तळून घेते. त्याला सतत असं हलवत राहायचं. चकल्या करायला वेळ लागत नाही, परंतु तळायलाच त्याला जास्त वेळ लागतो.